अरे, कोण म्हणतो देणार नाही?
महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा महामंडळाने म्हणजेच MSIDC 2023-24 मध्ये काढलेल्या 150 ठेकेदार निविदांमध्ये भ्रष्टाचार झाल्याचं जिल्हा परिषद पालघरचे माजी बांधकाम आणि आरोग्य समिती सभापती संदेश ढोणे यांनी म्हटलं आहे. सरकारी कामात नियमबाह्य पद्धतीने हजारो कोटींचा भ्रष्टाचार झाला असल्यामुळे संबंधित लोकांवरती कारवाई व्हावी यासाठी 10 जूनपासून आझाद मैदान मुंबई येथे उपोषणास ते बसले आहेत. त्यांच्या या आंदोलनाला जिजाऊ संघटनेचे संस्थापक निलेश सांबरे, महिला सक्षमीकरण प्रमुख मोनिकाताई पानवे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी आंदोलनाला पाठिंबा दर्शवला आहे. जिजाऊ संघटनेचे संस्थापक निलेश सांबरे यांनी काय अधिक माहिती दिली ती ऐकूयात.
या राज्यामध्ये अनेक समस्या आवासून असताना का प्यायला पाणी नाही, ग्रामीण भागात रस्ते नाहीत, दररोज शेतकरी मरतोय, असं असताना कर्ज घेऊन ADB बँकेकडनं कर्ज घेऊन आणि MSIDC महामंडळाने कर्ज घेऊन जवळजवळ 45,000 कोटी म्हणजे 40,000 कोटी रुपये MSIDC महामंडळ आणि 4,000 कोटी रुपये ADBने कर्ज घेऊन निविदा काढण्यात आला. जे सुस्थितीत रस्ते आहेत त्या रस्त्यांवरती कामं काढून एक 10-10, 12-12% वसुली करून एक खाजगी अधिकारी दीक्षित यांनी, MSIDCचे प्रमुख दीक्षित यांनी, व्यवस्थापक यांनी विनय फडणीस नावाचा एक अधिकारी नेमून, खाजगी माणूस नेमून 10-10, 12-12% प्रत्येक ठेकेदाराकडनं पैसे घेऊन पहिल्यांदा 50% ॲडव्हान्स घ्यायचे, मग उरलेले 50% काम मिळालं का त्याच्यानं त्याला कामाला ॲडव्हान्स दिले जातात 10% आणि त्याच्यातनं परत ते 5-6% घेतले जातात. अशा प्रकारचा खुलेआम कमीत कमी 5 ते 6 हजार कोटीचा भ्रष्टाचार केलेला आहे. या भ्रष्टाचाराला वाचा फोडण्यासाठी संदेश ढोणे गेल्या फेब्रुवारी महिन्यापासून पत्रव्यवहार करतात MSIDC महामंडळ ADB कडे, परंतु कुठल्याच पत्रव्यवहाराला ते साधं उत्तरही देत नाही. वेळोवेळी जाऊन भेटतात, माहिती मागवतात, माहितीही देत नाही. त्यामुळे या भ्रष्टाचाराला कुठेतरी ठोस वाचा फोडून या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आहेत, देशाचे रस्ते विकास मंत्री आदरणीय नितीन गडकरी साहेब आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, हे जसे भ्रष्टाचारांना लांब करतात तशा प्रकारे आजच्या आज हे विनय फडणीस कोण आहे आणि दीक्षित कोण आहेत यांना जेरबंद करून या भ्रष्टाचाराला वाचा फोडली पाहिजे. संदेश ढोणे यांनी अनेक उदाहरणं दिलेत का विनय फडणीसने विधान भवनाच्या समोर एक नरिमन पॉईंटला ऑफिस घेतलेले, तिथे ठेकेदारांना बोलवून खुलेआम वसुली केली जाते. दररोज ऑफिसमध्ये येऊन तिथेही अधिकाऱ्यांकडनं ठेकेदाराला बोलवलं जाते, तिथेही दादागिरी केली जाते आणि जे सुस्थितीत रस्ते आहेत त्याच्यावर नाहक खर्च करण्याचं काम सुरू आहे. आणि आजकाल ट्रेंड आहे का परराज्यातील अनेक ठेकेदार या राज्यामध्ये घुसू पावतायत. उदाहरणच बघायचं झालं तर राज्याने मुंबई अहमदाबाद रोडचं जे काम केले परराज्यातील ठेकेदारांनी ते पाहावं का 60च्या किलोमीटरलाही 1 किलोमीटर गाडी जात नाही अशी दुरावस्था केलेली आहे. आणि याच लोकांना आज ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये मोठ्या प्रमाणात निविदा मॅनेज करून देण्याचं अधिकाऱ्यांकडनं काम सुरू आहे. अगदी 1 रुपयाही काम न करता या लोकांना आमच्याकडे डहाणू जव्हार मोखाडा त्र्यंबक हा ADB बँकेकडनं रस्त्याचं निविदा झालेले, संगनमताने मॅनेज करून दिलेले, त्या ठेकेदाराला 21 कोटी रुपये जानेवारी महिन्यात दिलेत आणि बँक भरतं शासन आणि 1 रुपयाचंही काम ठेकेदारांनी आता काय केलेलं नाही. आमच्याकडे मनोरवाडा भिवंडी 37 कोटी रुपये त्या ठेकेदाराला ऍडव्हान्स दिला, 1 कोटी रुपयाचा किमान काम न करता. विविध प्रकारच्या समस्या आहेत. आमची मागणी आहे की सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती, SP रँकचे ऑफिसर, CBIचे ऑफिसर, त्याचबरोबर एक केंद्रीय दक्षता समिती असते त्या समितीचे अधिकारी, GSTचे कमिशनर रँकचा ऑफिसर आणि इन्कम टॅक्सच्या कमिशनरचा ऑफिसर, या सर्वांची कमिटी नेमून का कशा प्रकारे पैसे दिले गेले, कशा प्रकारे त्या ठेकेदाराच्या अकाउंटमधून विड्रॉ करून कोणाच्या अकाउंटला दिले गेले, अनेक खाते उघडण्यात आली, बँक खाते बोगस उघडण्यात आली आणि व्हाईट पेमेंटही घेऊन त्याच्यानंतर मग ब्लॅक करण्यात आलं. या सर्व प्रकाराची चौकशी झाली पाहिजे. उद्या एखाद्या ठेकेदाराला ॲडव्हान्स पैसे दिले जातात मशिनरी घ्यायला, परंतु इथे मशिनरी नाही, अधिकाऱ्यांना दीक्षित सारख्या अधिकाऱ्याला परत देण्यासाठी पुन्हा ते पैसे विड्रॉ केले जातात, बोगस काढले जातात आणि हे सर्व कर्ज घेऊन काढला जातं. ही सगळ्यात वाईट गोष्ट आहे. तर या गोष्ट भ्रष्टाचाराला वाचा संदेशजी ढोणे यांनी आज फोडलेले. मला नक्कीच खात्री आहे की या राज्याचे मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस अत्यंत पारदर्शी कारभार करतात आणि ते शांततापूर्ण हे प्रकरण हँडल करून दीक्षित नावाचा अधिकारी जो MSRDCचा मेन आहे, का ज्यांनी शनिवारी सुट्टीच्या दिवशी निविदा ओपन केलेले आहेत, अनेक ठिकाणी 10-10 हजार कोटीला जो कंपनी कॅलिबर होते तिला 250 कोटीच्या कामाला डिस्क्वालिफाय केलेले आहे, असे विविध कांड केलेले त्यांनी. ते सर्व कांड उजेडात आणून या सर्वांना व बोगस निविदा ज्या झालेल्या त्या रद्द करतील याबाबत मला विश्वास आहे. जिजाऊ संघटनेची या कोकणच्या 5 जिल्ह्यामध्ये मोठी ताकद आहे. आतापर्यंत तरी ताकद लावलेली नाही. संदेश ढोणेंच्या एका आवाहनाला आलेत. उद्याला मला वाटतं 2-5 हजार लोक तरी कमीत कमी येतील. वाढतच गेलं तर आणखीन 10,000 20,000 लोक होतील. कारण आपली एखादी सभा राहिली तरी पण 50-50 हजार लोक विदाऊट पैशाने येतात. आणि हा तर ज्वलंत प्रश्न आहे का शहापूर सारख्या तालुक्यामध्ये प्यायला पाणी नाही, आरोग्याची दुरावस्था आहे. मुंबई अहमदाबाद रोड बघितल्यानंतर पालघर जिल्ह्याला समस्या रोजची जाणवते. आज आपण बघायला गेलो तर कल्याण मुरबाड रस्ता जो चालू आहे 38% बिलो आहे केंद्र सरकारचा आणि इथे 5-5% अभावाने 4.95 4.90% अभावाने सगळ्या निविदा संगनमताने दिलेल्या आहेत. त्यामुळे ग्रामीण भागात आजच्या या आंदोलनाच्या पहिल्या दिवसानंतर उद्यापासून आणखीन जोर धरला जाईल याबाबत विश्वास आहे.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.